दिवाळीचा सगळा माहोल असतो आपल्याकडे, म्हणजे व्रतवैकल्य ही प्रत्येक दिवशी जसं आपण आता बोलतोय की घडत असतात आपल्या घरामध्ये. मग अशा काळामध्ये जेव्हा मासिक पाळी येते तेव्हा सुद्धा काही ठिकाणी खूप बंधनं आहेत, तर काही ठिकाणी खूप तसं बघायला गेलं तर लिबरल वातावरण आहे.
हं. बरोबर आहे.
मग अशा वेळेस त्या स्त्रीनं काय काळजी घेतली पाहिजे किंवा अशा काळामध्ये तिनं स्वतःच्या आहाराच्या बाबतीमध्ये काही बदल केले पाहिजेत का?
बघ, पाळी येणं ही एक नैसर्गिक प्रोसेस आहे.
बरोबर आहे.
सगळ्यात पहिले मी माझ्या महिला पेशंट्सना कायम सांगते की पाळी थांबवण्यासाठी किंवा पाळी येण्यासाठी कोणत्याही रासायनिक गोळ्या तुम्ही घेऊ नका.
हम्म. बरोबर.
पाळी येण्यासाठी स्पेसिफिकली, कारण आजकाल आपण बघतो तर प्रत्येक शंभर महिलांमध्ये पन्नास महिलांमध्ये हा पी सी ओ डीचा प्रॉब्लेम आपल्याला दिसून येतो.
हम्म. बरोबर.
आणि मग सणांच्या वेळी हा प्रॉब्लेम असला की पटकन त्यांच्याकडनं ह्या गोळ्या पाळी उशिरा येण्यासाठी घेतल्या जातात आणि मग त्याचा पुढे साईड इफेक्ट होऊन फायब्रॉइड्स होणं, सिस्ट होणं, अति अंगावरून जाणं हा त्रास होतो.
हम्म. हम्म.
तर एक धने जिरे पाणी, तर प्रत्येकाच्या घरी धने असतात, जिरे असतं, त्याची जर आपण पूड करून ठेवली आणि पाळीमध्ये काही आपल्याला इम्बॅलन्स वाटला तर सगळ्यात पहिले एक तर तुम्ही तुमच्या जवळच्या वैद्यांना किंवा गायनॅकला तुम्ही भेटा, प्रॉपर गायडन्स घेऊन करा.
बरं. हम्म. अच्छा.
कुठलंही रील बघून किंवा कोणी सांगताय म्हणून का, प्रत्येकाची प्रकृती वेगळी आहे ना, आपण इन जनरलाइज सांगत असतो, पण प्रत्येक व्यक्ती वेगळी आहे, त्या अनुसरूनच त्या व्यक्तीने ते हे करायला पाहिजे.
बरोबर. हम्म. बरोबर.
कारण आरोग्य तर कोणताही खेळ नाही आहे, कुठलाही शरीराला त्यातनं त्रास व्हायला नको हीच गोष्ट असते. आहार पाळीच्या दिवसात का महत्त्वाचा आहे? कारण पूर्ण त्या स्त्रीच्या अंगावरून ते जात असल्यामुळे तिला एक प्रकारचा थकवा आलेला असतो.
हम्म.
मग आहारामध्ये खजूर, मनुका किंवा शहाळ्याचं पाणी की ह्या गोष्टी तिने ठेवल्या तर तिला ॲसिडिटी होणार नाही, तिला तिचं हेल्थ मेंटेन राहण्याच्या दृष्टीने आपल्याला मदत होऊ शकते की तिचा फ्लो प्रॉपर राहील, तिला थकवा येणार नाही.
हम्म. बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळेवर जेवायचं आहे.
हम्म.
तिने वेळेवर जेवणं, वेळेवर झोपणं हे खूप महत्त्वाचं आहे. तेलकट तळलेले पदार्थ जनरली ह्या दरम्यान तिने अवॉइड करायचे आहेत किंवा पचायला जड पदार्थ लाईक पनीर, चीज, ब्रेड हे पाळीच्या दिवसांमध्ये जनरली घेऊ नये आणि खूप व्यायाम नाही करावा.
पण मग दिवाळीच्या काळामध्ये असा <chuckles> पाळी अ, तिला आलीच तर तेलकट वगैरे आपल्याकडे बरेचदा हां.
हां, पण असंही आपण डाएट कॉन्शियस हल्ली सगळ्या महिला आहेतच, त्यामुळे कोणी खूप फराळ खाणार नाही आहे.
हम्म, हम्म. अतिरेक नाही करावा.
हां, सो अशी वेगळी काळजी काही त्याच्यात घ्यायची गरज नाही आहे, पण जे नॉर्मल आहे, नॉर्मली गोष्टी करतो त्याच करायला पाहिजेत.
बरोबर. हो.
कारण सध्या असा हायटेक जमाना आहे की मुलींना कळतसुद्धा नाही पाळी. काही मुली आहेत त्यांना कळ एवढं पेनलेस असतं, त्यामुळे त्यांना कळतही नाही पाळी आली कधी गेली.
नाही.
काही जणांना त्रास होतो, मग तेव्हा तो प्रश्न उद्भवतो, मग तेव्हा त्यांनी ही काळजी जरूर घ्यायला हवी.
बरोबर.